आज आपण भेळ बनविणार आहोत हे ऐकताच मुलांच्या डोळ्यात कुतूहलाचे छोटे छोटे दिवे पेटले. चुरमुऱ्यांचा मऊ स्पर्श, फरसाणाचा खुसखुशीतपणा, टोमॅटो कांद्याचा रसाळपणा, कोथिंबिरीचा सुगंध, लिंबाच्या रसाची आंबट झिणझिणी आणि सगळ्यांचा एकत्र बांधणारा तिखट मिठाचा चटका. अगदी असंच तर असतं शालेय जीवन. गोड, तिखट, आंबट अनुभवांनी मिसळलेलं भेळीसारखं. आपलं शालेय जीवनही असंच असतं. कधी गोड, कधी आंबट, कधी तिखट तर कधी खारट. पण जेव्हा हे सारे अनुभव एकत्र मिसळतात ना, तेव्हा तयार होतं आठवणींचं एक सुंदर, चविष्ट आणि रंगीबेरंगी विश्व, भेळीसारखं. हेच तर शालेय जीवनातील खरे गोडवे आहेत. आपल्या इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील भेळ कविता बोलता बोलता भेळ बनविण्याला एक आगळी वेगळीच मजा आली. आई आई कर ना गं भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच कालवून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट, गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा, बघता बघता चट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका. अशी ही आपल्या इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील भेळ कविता. ती शिकताना आणि भेळ बनविताना, कृतीसह प्रात्यक्षिक करताना आणि ते बघताना मुलांना फार फार मजा आली. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा दिवस. चिरलेले बारीक टोमॅटो, बारीक कांद्याचे तुकडे, हिरवी मिरचीचा तिखटपणा, कोथिंबिरीचा सुगंध आणि चमचाभर ती तिखट मीठ, सगळं जणू मुलांच्या डोळ्यासमोर एक एक रंग भरत होतं. भेळीचा रंग जसा जसा बदलत गेला तशी तशी मुलांची उत्सुकताही वाढत गेली. त्या दिवशी भेळ केवळ भूक भागविणारी नव्हती, तर ती होती मैत्रीची चव, सामूहिकतेचा गोडवा आणि बालपणीच्या रंगीबेरंगी क्षणांची खरी ओळख. चुरमुरे, फरसाण, खट्टा मिठा फरसाण, बारीक चिरलेले टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, सुगंधी कोथिंबीर, त्यावर लाल भडक तिखट मीठ, चमचाभर तेल आणि लिंबाचा रस.
सगळं एकत्र मिसळलं आणि तयार झाली आपल्या सगळ्यांची आवडती चटपटीत भेळ. भेळीतल्या प्रत्येक पदार्थाचा जसा वेगवेगळा रंग असतो ना विद्यार्थी मित्रांनो, तसं त्याचं वैशिष्ट्यही वेगवेगळं असतं. आता लाल रंगाचा टोमॅटो पहा, तो डोळ्यासाठी आणि हृदयासाठी उपयोगी असतो. कांदा पांढरा जांभळ्या रंगाचा, पण पोट छान ठेवतो, आजार दूर करतो आणि शरीर थंड ठेवतो. कोथिंबीर असते हिरव्या रंगाची, ती आपल्याला ताजेपणा देते, हाडांना बळकटी देते आणि डोळ्यांसाठी हितकर असते. पिवळ्या रंगाचा लिंबू आंबट गोड चव देतो. व्हिटॅमिन सी हे आपल्याला लिंबामधूनच मिळतं, त्यामुळे सर्दी खोकला दूर पळतो आणि आपली रोगप्रतिकार क्षमता वाढते. चुरमुरे आणि फरसाण हे ऊर्जा देतात आणि खेळण्यासाठी आपल्याला ताकद मिळते. मिरची तिखट असते, पण त्यामुळे भेळ चविष्ट आणि झणझणीत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, भेळीतले हे सगळे रंग लाल, पिवळा, हिरवा, पांढरा, सोनेरी हे फक्त भेळ सुंदर करण्यासाठी असतात असं नाही, तर ते आपल्याला आरोग्य, ताकद आणि आनंदसुद्धा देतात. विद्यार्थी मित्रांनो, भेळीत आपल्याला जसे लाल, पिवळे, हिरवे, पांढरे आणि सोनेरी रंग दिसतात ना, तसेच आपल्या रोजच्या जेवणातही वेगवेगळे रंगीबिरंगी पदार्थ असायला हवेत. लाल रंगाचे पदार्थ जसे टोमॅटो, गाजर, बीट ते आपल्या डोळ्यांना निरोगी ठेवतात. हिरवे पदार्थ जसे पालक, मेथी, कोथिंबीर शरीर ताजेतवाने ठेवतात. पिवळ्या रंगाचे पदार्थ लिंबू, केळी, हळद आजार दूर करतात. पांढरे पदार्थ दूध, कांदा, मुळा पोट चांगले ठेवतात आणि सोनेरी धान्य तांदूळ, गहू, मक्याचे दाणे ऊर्जा देतात, ज्यामुळे खेळताना आपल्याला दम लागत नाही, आपण निरोगी राहतो, ताकदवान राहतो. म्हणून जेवण फक्त चवदारच नाही तर रंगीबिरंगी सुद्धा असायला हवे, कारण रंगीबेरंगी जेवण म्हणजे निरोगी शरीर आणि आनंदी मन. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज आपल्या जेवणात फक्त आवडीचेच नाही तर पौष्टिक पदार्थ खायला हवेत, वेगवेगळ्या रंगाचे.
आता सर काय करत आहेत?
हा, भेळेला छान मिक्स करत आहेत.
भेळा मिक्स करत आहे.
मिक्स करणे म्हणजे एकत्र करणे. मिक्स करणे म्हणजे काय? एकत्र करणे. मॅडम, भेळीचा छान सुवास येतोय, मयूर आनंदाने म्हणाला. त्याच्या डोळ्यात कुतूहल होतं. खमंग चुरमुरे आणि खुसखुशीत फरसाण, रसाळ टोमॅटो, ताजी कोथिंबीर आणि लिंबाचा आंबट रस त्याला खूपच आवडला.
सुवास संपूर्ण वर्गभर दरवळू लागला होता. मुलं एकमेकांना म्हणत होती. पहिला घास घेताच काही मुलं एकदम आनंदाने म्हणाली, वा मॅडम, किती छान आहे, किती चवदार आहे भेळ. तर कुणी डोळे मिटून तृप्त झालं. हा दिवस मुलांच्या भावविश्वातील आठवणींचा खास दिवस ठरेल. हा दिवस मुलांच्या भावविश्वात केवळ एक उपक्रम म्हणून न राहता एक सुंदर आठवण म्हणून कायमची कोरलेली राहील. भविष्यात ते जेव्हा मोठे होतील, आयुष्याच्या वेगवान धावपळीत हरवून जातील, तेव्हा त्यांच्या स्मृतीच्या कोपऱ्यात अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा दिवस त्यांना पुन्हा आठवेल.